गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 19वा. श्री गणेशाय नमः. एकाग्र चित्ते करता श्रवण, तेने होय दिव्य ज्ञान. त्या ज्ञाने परमार्थ साधन पंथ सुलभ होतसे. बोलणे असो हे आता वर्णू पुढे स्वामीचरित्र. अत्यंत श्रवण करता सर्वार्थ पावे जे निश्चय. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री नामे नृसिंह सरस्वती. जयाची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली. कृष्णा तटाकी क्षेत्रे पवित्र ती देखिले त्यांनी समस्त. नाना योगाभ्यासी बहुत महासाधू देखिले. करावे हट्ट योग साधन ऐसी इच्छा बहुत दिन. नाना स्थाने फिरून शोध करीती गुरुचा. जपी तपी संन्यासी असंख्य देखिले ज्ञान तयाचे पहिले. कित्येकाचे चरण धरिले परी गेले व्यर्थचे. एके समय अक्कलकोटी स्वामी दर्शन इच्छा धरून पोटी. आले नृसिंह सरस्वती महिमा श्रीचा ऐकून. सन्मुख पाहुनी तयाला आज्ञाचक्रभेदातला एक श्लोक सत्वर म्हटला श्रवणी पडला तयाच्या. श्लोक ऐकता तेथेची समाधी लागली त्याची. स्मृती न राहिली देहाची. ब्रह्मरंध्री प्राणवायू आश्चर्य करती सकळ जण. असो झालिया काही वेळ समाधी उतरून तत्काळ. नृसिंह सरस्वती धावले स्वामीपदांबुजावरी. मस्तक ठेविले झडकरी सदृश झाले अंतरी. हर्ष पोटी न समावे उठोनी करती स्तुती. धन्य धन्य हे यतिमूर्ती केवळ परमेश्वर असती. रूप घेती मानवाचे स्वामी कृपा आज झाली. तेणे माझी इच्छा पुरली चिंता सकल दूर झाली. कार्यभाग साधला असो नृसिंह सरस्वती. आळंदी क्षेत्री परतोनी येती तेथेची वास्तव्य करत. सिद्धी प्रसन्न जयाला बहुत धर्मकृत्य केली. दूर दूर कीर्ती गेली. काही दिवशी एकेवेळी अक्कलकोटी पातले घेतले समर्थांचे दर्शन. उभे राहिले कर जोडून झाली बहुत समाधान. गुरुमूर्ती पाहुनिया पाहुनी नृसिंह सरस्वती. समर्थ बोलले त्या समयासी लोकी धन्यता पावलासी. वार योषिता पाळोनी तियेसी द्यावे सोडून. तरी श्रेष्ठच पावसी जनी मग सहजची सुरभुवनी. अंती जासी सुखाने. ऐकोनी समर्थांची वाणी आश्चर्य वाटले सकला मनी. नृसिंह सरस्वती स्वामी असोनी विपरीत केवी करतील. परी अंतरीची खुण यती तत्काळ जाणून. पाहू लागले अधोवदन शब्द एक न बोलवे. असो तेव्हापासुनी सिद्धी दिधली सोडून. येऊनी राहिले स्वस्थानी धर्मकृत्ये बहु केली. यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार. त्यासी ज्ञान साचार समर्थ कृपेने झाले. वासुदेव फडके ब्राह्मण थोर ज्याची प्रसिद्धी सर्वत्र. इंग्रजी अंमलात अनिवार होऊनी बंड केले ज्याने. समर्थांची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वता. ऐसे वाटले त्याचे चित्ता दर्शना पातला. स्वकार्य चिंतोनी अंतरी खडक दिधले श्रीच्या करी. म्हणे मजवरी कृपा जरी तरी खडक हाती देतील. जाऊनी बैसले दुरी श्रींनी जाणिले अंतर. त्याचे पाहुनी कर्म घोर. राजद्रोह मानसी लगबग उठले स्वारी सत्वर आले बाहेरी. तर वडाच्या झाडावरी तलवार दिली टाकून. कार्य आपण योजिले ते शेवटा न जाये भले. ऐसे समर्थ दर्शविले म्हणून न दिले खडक करी. परी तो अभिमानी पुरुष खडक घेऊन तैस झाला परत स्वस्थानास झेंडा उभारला बंडाचा. त्यात त्यासी यश न आले सर्व हेतू निष्फळ झाले. शेवटी पारिपत्य भोगले कष्ट गेले व्यर्थची. असो स्वामींचे भक्त तात्या भोसले विख्यात.
राहती अक्कलकोटात राजा श्री सरदार. मायापाश तोडोनी दृढ झाले स्वामीचरणी. भजन पूजन निशदिने करता ते आनंदे. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी. यमदूत दिसती दृष्टीचे मृत्यू समीपातला. पाहुणी विप्री परी श्रीचरण धरले झडकरी. उभा राहिला काळ धुरी नवलपरी झाले. दीनवंदन होऊनी दृढ गाठली मिठी चरणी. तात्या करते विनवी मरण माझे चुकवावे. पाहुणी श्री समर्थ कृताणसे काय सांगत. हा असे माझा भक्त आयुष्य याचे न सरले. बैल तो वृषभ दिसत त्याचा आज असे अंत. त्यासी न्यावे त्वरित स्पर्श याते करू नको. ऐसे समर्थ बोलले तोची नवल वर्तले. तत्काळ वृषभाचे प्राण गेले धरणी पडले कलेवरी. जन पाहुणी आश्चर्य करती धन्यता थोर म्हणिता. बैलाप्रती दिली मुक्ती मरण चुकले तात्यांचे. ऐशा लीला असंख्य वर्णू जाता वाढेल ग्रंथ. हे स्वामीचरित्र सारामृत चरित्रसार मात्र येते. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समस्त. सदा परिसोत प्रेमळ भक्त. 19वा अध्ययन गोड हा शिरस्तु शुभवंतु. अध्ययन 20वा. श्री गणेशाय नमः. जय जय करुणाकरा जय जय यतिवरा भक्तजन संतापहरा सर्वेश्वरा गुरुराया. वर्णिता समर्थांचे गुण नाना दोष होती धन. सांगता ऐकता पावन वक्ता श्रोते दोघेही. असो कोणी एके दिवशी इच्छा धरुणी मानसी. गृहस्थ एक दर्शनासी समर्थांच्या पातला. करुण्या श्रीची स्तुती माथा ठेविला चरणावरी. तेव्हा समर्थ त्या ते वंदिती हास्यवंदने करुनिया. फिकीर ते देई खाणा तेने पुरतील सर्व कामना. पक्वाने करून नाना येथेच भोजन देईजे. गृहस्थ आज्ञा म्हणून केली नाना पक्वाने. फिकीर बोलाविले पाच जण जेवू घातले तया ते. फिकीर तृप्त होऊन जाती उच्छिष्ट उरले पात्रावर. तेव्हा समर्थ आज्ञापिती गृहस्था ते सत्वर. शेष अन्न करी ग्रहण तुझे मनोरथ होतील पूर्ण. परी त्या गृहस्थाचे मन संशय झाले तेदवाप. म्हणे येवण याती अपवित्र ते कैसे घेऊ उच्छिष्ट. याती म्हणे पावीन कष्ट कळता स्वजाण गोष्ट हे. आला म्हणी ऐसा विचार तो समर्थास कळला सत्वर. म्हणते हा भाविक नर कल्पना चित्ती याचिया. इतक्या माझे साहजिक कोणी भ्रमिष्ट गृहस्थ एक. येऊनी सन्मुख स्वस्थ उभा राहिला. दरिद्रग्रस्त झाला म्हणून भ्रमिष्ट फिरे रात्रंदिन. द्रव्य मिळावया साधन त्याजवळ नसे परी. त्यासी देखून समर्थ म्हणते उच्छिष्ट घे त्वरित. तो निशंक मनात पात्रावरी बैसला. त्यासी बोलले समर्थ तू मुंबापुरी जाई त्वरित. सफल होतील मनोरथ द्रव्य प्राप्त होईल. स्वामी वचनी भाव धरला तत्काळ मुंबईस आला. उगाच भटको लागला द्रव्य मिळेल म्हणूनिया. प्रभात समय एके दिवशी गृहस्थ निघाला फिरायसे. येऊन एका घरापासी स्वस्थ उभा राहिला. तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडून घाई घाई बाहेर येऊन पाही गृहस्थ पडला दृष्टीसी. तिने बोलाविले त्याला आसनावरी बैसविले. 10,000 दिल्या नोटा आणून सत्वर. गृहस्थ म्हणे आनंदाला बाई त्या आशीर्वाद दिला. द्रव्यलाभ होता आला शुद्धीवर सत्वर. समर्थांचे वचन सत्य गृहस्थ आले प्रचित. वारंवार स्तुती करत स्तोत्र गात स्वामींचे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत समस्त. सदा ऐकत भाविक भक्त. 20वा अध्ययन गोड हा शिरस्तु शुभवंतु. अध्ययन 21वा. श्री गणेशाय नमः. स्वामी चरित्र सारामृत झाले 20 अध्यायांपर्यंत. करुणी माझे मुखनिमित्त वदले स्वामीराज. आता कळसाध्याय 21वा कृपा करुणी वदवावा. हा ग्रंथ संपूर्ण करावा भक्तजना कारणे. संपवावा उतारा आता ऐसे मना माझे येता. जडदेह त्यागून तत्वता गेले स्वस्थानात यतिराज. शके 1800 पूर्ण संवत्सरे बहुधान्य मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशीच मंगळवार. दिवस केला तीन प्रहर चतुर्थ प्रहराचा अवसर चित्त करून एकाग्र निमग्न झाले निजरूप षडचक्रा ते भेदून ब्रह्मरंध्रा छेदून आत्मज्योत निघाली पूर्ण हृदयामधून तेदवा. जवळी होते सेवेकरी त्याच्या दुःख झाले अंतरी शोक करीत नानापरी तो वर्णिला न जाय. अक्कलकोटचे जन समस्त दुःखे करून आक्रंद तो वृत्तांत वर्णिता ग्रंथ वाढले समुद्रसा. असो स्वामींच्या अनंत लीला जना सन्मार्ग दाविला उद्धरिले जन मुंडला तो महिमा कोण वर्णी. कोकणात समुद्रतीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी पालशेत ग्रामाजारी जन्म माझा झालासे. तेथेची बाळपण गेले आता कोपर्लीस येणे केले उपशिक्षक पद मिळाले विद्यालयीन सांप्रत. वाणी मारवाडी श्रेष्ठ नाम ज्यांचे शंकरशेठ त्याची स्नेह झाला निकट आश्रयदाते ते माझे. त्याची स्वामीचरणी भक्ती भावार्थ पूजन करते दिवसा उपजले चित्ती स्वामी चरित्र श्रवणाची. ते मजला सांगितले मी स्वामी गुणानुवाद गाईल हे स्वामी चरित्र लिहिले अल्प मतेने अत्यल्प. प्रथम अध्यायन मंगलाचरण कार्यसिद्ध्यर्थ देवतास्तवन आधार स्वामी चरित्रास कोण हेची कथन केलेसे. श्री गुरु कर्दळावनातून आले स्वामी रूपे प्रगटले भुवरी प्रख्यात झाले हे कथन तृतीय अध्यायी. तारावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला तेथीचा महिमा वर्णिला तृतीय अध्यायी निश्चय. स्वामींचा करावया छळ आले दोन संन्यासी खल तेची वृत्त सकळ चौथ्या माझी वर्णिले. मल्हारराव राजा बडोद्यास त्याने न्यावया स्वामीसी पाठविले कारभारासी पाचव्या ते कथा. यशवंतराव सरदार त्यासी दाविला चमत्कार तयाचे वृत्त समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्याची स्वामीचरणावरी भक्ती जडले कोणी प्रकारे ते सातव्यात सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्मसंबंधे ग्रस्त त्यासी केले दुःखमुक्त आठव्या ते कथा. खर्चुन्या द्रव्य बहुत त्यांनी बांधिला सुंदर मठ ते वर्णन समस्त नवव्यात केलेसे. चिदंबर दीक्षांचे वृत्त वर्णिले दशम अध्यायन ते ऐकता पुनीत श्रोते होती सत्तेची. 11वा आणि 12वा तैसाच अध्ययन 13वा. बाळाप्पाचा इतिहास बरवावा त्या माझी निरूपिला. भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन तो 14वा अध्ययन पूर्ण सतारक भाविका. बसाप्पा तेली सद्भक्त तो कैसा झाला भाग्यवंत त्याची कथा गोड बहुत 15व्यात वर्णिली. हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामीभक्त 16-17 यात निश्चित वृत्त त्यांचे वर्णिले. स्वामी स्वचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजन छंदू जो दादाबुवा प्रसिद्धू 18व्यात वृत्त त्यांचे. वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि तात्यांचे वृत्त वर्णिले 19व्यात सारांशरूपे सत्यपये. एक गृहस्थ निर्धन त्यासी आले भाग्य पूर्ण तेची वर्णन केले 20व्यात निर्धारे. स्वामी समाधिस्थ आले 21व्यात वर्णिले. ग्रंथ प्रयोजन कविवृत्त निवेदले पूर्ण केले स्वामीचरित्र. शके 1819 वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार वद्य त्रयोदशीस पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता पार्वती माता पतिव्रता वंदोनी त्या उभयंता ग्रंथ समाप्त केलासे.
स्वामींनी दिधला हा वर, जो भावे वाचील हे चरित्र, त्यासी आयुरारोग्य अपार, संपत्ती संतती प्राप्त होय. त्याची वाढो विमल कीर्ती, मुखी वसो सरस्वती. भवसागर तरोनी अति, मोक्षपद मिळो त्या. अंगी सर्वदा विनय वसो, वृथाभिमान तो नसो, सर्व विद्यासागर गवसो. भक्तश्रेष्ठा लागोनी ज्या कारणे ग्रंथरचना, जी प्रतीती सांडिला त्यासी रक्षावे दयाघळा. कृपाघना समर्था. स्वामी चरित्र सुंदर उद्यान, त्यातील कुसुमे वेचून सुंदर माळ करून आला घेऊन विष्णुकवी आपल्या कंठी तत्काळ. घालूनी चरणी ठेविला भाळ, सद्वितीयाचा प्रतिपाळ करावा बाळ आपुले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्राकृता समस्तता परिसतो भाविक भक्त. 21वा अध्ययन गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभवंतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत संपूर्णम. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत संपूर्ण. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.